मी आता माझे विषय माहिती सांगणार आहे. माझे नाव आहे वैष्णवी सासावरे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. माझे मॅडमचे नाव आहे औटी मॅडम, रुसाली मॅडम. माझे गावाचे नाव आहे आकेगहान.
आता आईचे नाव सांग.
माझ्या आईचे नाव आहे सोनू. माझे पप्पाचे नाव आहे विश्वास. मा माझी कुले आहे वावरे. माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालहोंडे बेटेगाव.
आणि तुला मोठं बनून काय व्हायचंय ते पण सांग.
मला मोठा होऊन पोलीसनी बोला बनायचे आहे.
अरे वा, व्हेरी गुड. चला शिवण्या,
मी एक माहिती सांगणार आहे.
सांग ना तुझं नाव.
माझे नाव आहे शिवण्या.
जोरात सांगायचं जरा.
माझे नाव आहे शिवण्या सचिन तुंबडा. इयत्ता पहिलीमध्ये शिकते. माझ्या मॅडमचे नाव आहे गुरसाली औटी मॅडम.
तुझ्या गावाचं नाव सांग.
बरमपूर.
पूर्ण वाक्यात सांगायचं.
माझ्या गावाचे नाव आहे बरमपूर.
हां,
शाळेचे नाव साक्षर माध्यमिक आश्रमशाळा बेटेगाव लाहोर.
Very good. तालुका, जिल्हा.
पालक
हां, व्हेरी गुड. तुझ्या आईचे नाव
ललिता.
पूर्ण वाक्यात सांगायचं. माझ्या आईचे नाव
माझ्या आईचे नाव ललिता
आहे.
आहे.
वडिलांचे नाव
सचिन.
पूर्ण वाक्यात सांगायचं.
माझे वडिलांचे नाव आहे सचिन
हां, आणि कुली? शिवन्या, सचिन, पुढे काय? तुमडा ना?
तुंबडा.
हां, मग कुली कोणती?
तुंबडा.
Very good. तुला काय बनायचंय मोठं होऊन? शिकते की नाही तू आता? मग शिकून जेव्हा तू खूप शिकणार तेव्हा तुला काय बनायचंय?
साहेब.
साहेब बनायचंय. अरे वा. चला नेक्स्ट.
माझे नाव आहे माझे नाव आहे आरुषी राजगुरू. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. माझे शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रम लालोंडे बेटेगाव. माझ्या आईचे नाव आहे सुनीता. माझ्या वडिलांचे नाव आहे राखी. माझे गावाचे नाव आहे करेवला. मी मोठं होऊन मॅडम बनणार आहे.
अरे वा, मॅडम बनणार आहेस. वा वा वा, छान, सांग. बोल, माझे नाव आहे. बोल, माझे नाव आहे.
माझे नाव आहे
काय आहे? बरोबर आहे, सांग. बरोबर बोलते, सांग. नैनिक्षा.
नैनिषा दीपक म्हसे.
हा, व्हेरी गुड. तुझ्या शाळेचं नाव सांग. शासकीय.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेटेगाव लालोंडे.
Very good. तालुका, जिल्हा?
पालघर.
कितवीमध्ये आहे तू?
पहिली.
हा, मग सांग, मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते.
मी मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते.
इकडं बघ माझ्याकडे. Very good. तुझ्या मॅडमचं नाव सांग. माझ्या मॅडमचे नाव बोल. मा
माझ्या
इकडं बघ, इकडं. हां, बोल. माझ्या मॅडमचे नाव.
माझ्या
मॅडमचे नाव.
माझ्या मॅडमचे नाव वृषाली मॅडम औटी पोपट.
हां हां, असे आहे. हां, व्हेरी गुड. पुढे, वृषाली आवटी मॅडम आहे असं बोल.
वृषाली मॅडम आहे.
आहे. शब्बास. तुझ्या आईचे नाव सांग आता.
सुप्रिया.
बोल, माझ्या आईचे नाव सुप्रिया आहे. माझ्या आईचे नाव आईचे नाव
माझ्या आईचे नाव
सुप्रिया आहे.
सुप्रिया आहे.
माझ्या वडिलांचे नाव
माझे
वडिलांचे नाव
माझे
वडिलांचे
वडिलांचे नाव
हां काय आहे? दीपक आहे.
दीपक आहे.
हां. माझे आडनाव
माझे
आडनाव आड नाव आडनाव म्हसे आहे.
आड ना आडनाव मशा आहे.
मला मोठं बनून
मला
मला मोठेपणी
मला मोठेपणी साहेब.
काय बनायचे तुला? बोल ना मग. साहेब बनायचं आहे.
मला साहेब बनायचं आहे.
शब्बास, व्हेरी गुड, छान. चला आता मुलं या.
माझे नाव आहे आर्यन विष्णू वावरे.
सांग शाळेचे नाव, कितवीमध्ये शिकतो, सगळं सांगायचं.
माझे शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालोंडे बेटेगाव. मी पहिलीमध्ये शिकतो. माझ्या आईचे नाव सुरेखा आहे. माझे वडिलांचे नाव विष्णू आहे.
आडनाव म्हणजे कुली. तुम्ही कुली बोलता की नाही? कुली सांगा, नाही तर आडनाव बोला. हां
वावरे.
बोल ना. माझे आडनाव वावरे आहे.
माझे आडनाव आहे वावरे.
हां, तुझ्या मॅडमचं नाव सांग.
माझे मॅडमचे नाव
काय आहे? फक्त नावच सांग.
स्वाती.
हां, फक्त नावच सांगा. हां बस
माझ्या पूर्ण येत
सांग. सांग ना, आहे बोल ना.
आहे.
हां, तुला मोठं होऊन काय बनायचंय?
मला मोठं होऊन साहेब बनायचे आहे.
अरे वा, व्हेरी गुड. झाले का सांगायचं काय अजून? झालं? चला नेक्स्ट. मोठा आवाज काढायचा.
माझे नाव आहे एकनाथ बबन समन.
हां
मी आता मी पहिलीमध्ये शिकतो.
हां, तुझ्या शाळेचे नाव सांग.
आश्रमशाळा लालोंडे,
शा शासकीय माध्यमिक असं सांग ना.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालोंडे बेटेगाव आहे.
आहे. हां, तुझ्या मॅडमचं नाव सांग.
वृषाली मॅडम आहे.
काय? माझ्या मॅडमचे नाव असं बोल.
माझे मॅडमचे नाव वृषाली मॅडम आहे.
Very good. तुझ्या आईचे नाव, बाबाचे नाव?
माझ्या आईचे नीता नाव आहे.
हां
माझ्या बाबाचे बबन आहे नाव.
हां, आणि तुझी कुली? कुली काय सांग ना.
सोनाल आहे.
सोन सोमन. माझी कुली सोमन आहे.
माझी कुली सोमन आहे.
हां, आडनाव. माझे आडनाव सोमन आहे.
आडनाव माझे सोमन आहे.
हां, तुला आता मोठं बनून काय व्हायचं ते सांग.
मन मी मोठे झालो का सैनिक बनायचे.
सैनिक बनायचे तुला. आणि मग काय करणार सैनिक बनून?
भारताची रक्षा.
भारताचं रक्षण करणार. आणि कुठं जाणार?
सीमेवर जावं लागेल ना तुला, बॉर्डरवरती, आहे की नाही?
हो.
सैनिकाचे कपडे पण घालणार. आवडतात का सैनिकाचे कपडे? आणि अजून काय, बंदूक पण घेणार?
मॅडम, ट्रेनिंग देतात त्यांना.
हा, ट्रेनिंग देतात सैनिकाचं,
ट्रेनिंग. हो हो. नमगा सगळे झाले ना का मंगा पोलीस बनवा.
मग बनवतात.
हो.
ट्रेनिंग शिवाय बनवत नाही.
मॅडम, या जरी ये ये जर आपल्याला मारायला ना ये त्यांना तर ये जायचं काम करायला त्यांच्या मारायला ते
हम्म. हा, त्यांना मारायला जायचं, मग आपल्याला मारायला आल्यावर, हिंदुस्थानला मारायला आल्यावर जायचं.
मॅडम मॅडम हो मॅडम ना भारताला झेंडाला सांगू सलाम द्यायचे.
सलामी पण द्यायला लागते.
हो मॅडम, सांगू सैनिकांना ये लोकांना ना मारते हो.
लोकांना कसं काय मारतात? दुश्मनांना मारतात.
मॅडम मॅडम ते भारताला सांगू तर हे देतात ना त्यांना मारतात.
हा,
मॅडम ना त्याला हे असं निजून अशी अशी ट्रेनिंग तिथं हो, असे गली सारखे असतात ना मॅडम, ते असे करतात,
निजून ट्रेनिंग देतात. कसं दाखवा जरा, इकडे येऊन सांग ना. हम्म, कसं ट्रेनिंग देतात?
ते असं निघतात ना, असे मातेत मातेत हो, चिखलात.
माती ट्रेनिंग असतं. शिकलात पण?
हो,
हा,
गंगाराम आई
ठीक आहे, चला पुढे.
माहित आहे.
थांबायला सांग. ठीक आहे, झालं तुझं. चला गंगाराम सांग तू,
माझ्या माझं नाव आहे गंगाराम सु माझं नाव आहे गंगाराम सुदाम सत.
जोरात सांगायचं.
मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचं नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेटेगाव लालहंडे. बेटेगाव.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काय नाही.
सांगला.
हम्म.
माझ्या मॅडमचं नाव आहे रुसाली मॅडम औटी मॅडम.
अरे वा, आवडतात का मॅडम तुला?
हो.
किती आवडतात?
छान.
किती आवडतात सांग मला. एवढ्या?
खूप नाही, याचा खूप आवडतात मला, खूप आवडतात.
मग केवढ्या? दाखव ना, हाताने दाखव ना, केवढ्या आवडतात? खूप आवडतात. हं.
ते
का बरं आवडतात? का बरं आवडतात? का आवडतात? कशामुळे आवडतात नाही माहीत? पुढे ये, मागे मागे काय चाललंयस? पुढे ये. का बरं आवडतात मॅडम?
मॅडम सार्थक संत संघ खाऊ देतात ते.
खाऊ देतात ना, शिकवत नाहीत?
शिकवतात
काहीच शिकवत नाही ना?
शिकवतात शिकवतात ते.
कसं शिकवतात?
मॅडम मॅडम फळ्यावर अभ्यास देतात नंगा वाचायला तर तो आम्हाला खूप छान वाटतं.
हां, छान वाटतं तुला?
हो.
आणि अजून छान शिकवतात का? कसं शिकवतात?
छान.
कंटाळा येतो का शिकवतात तेव्हा?
नाही.
नाही येत. अजून काय काय करतात? वाचायला लावतात, अजून काय करतात?
लिहाय होला
लिहायला लावतात, अजून?
ना चौदा खडी अजून लिहायला तर.
नुसतं लिहायला लावतात, खेळ घेत नाही, गाणे पण नाही घेत ना?
हा.
काय?
खेळ नाही गाणे नाही घेत घेतो.
मग ते सांग की.
ना डान्स पण घेतो.
डान्स पण घेतात?
हो. ना कम्प्युटर कम्प्युटर लॅबला पण येतात.
व्हेरी गुड. अरे वा. अजून काय काय करतात? अजून कुठे नेलेलं तुम्हाला त्या दिवशी मी?
बाजारात.
हा, आणि बाजारात काय केलं मग आपण?
उसाचा रस पिला.
अजून?
रताळे घेतलेले.
हा, अजून?
अजून गाजरे घेतलेले.
गाजर का गाजर?
गाजर.
हा, अजून?
दोन दोन गाजर घेतले, दुसरे पिवले होते ना, दुसरा या जरा खूप पिवले होते ना, दुसरा पक्का पिवले होते.
हा, अजून? एवढंच आठवते?
हो.
चला, व्हेरी गुड. तुला काय सांग आता तुझी माहिती, तुला काय बनायचं सांगितलं का तू?
नाही. मोठा होऊन अभ्यास खूप करणार ना, सैनिक बनणार.
हा, सैनिक बनणार तू पण?
हो.
आणि आईचं नाव सांगितलं का तू?
नाही.
सांग ना मग. तुझं नाव नाही सांगितलं ना तू?
माझ्या आईचं सांगलं ना.
पुढे ये, परत एकदा सांग.
माझं नाव आहे गंगाराम सुदाम बसवत.
हम्म.
माझं आडनाव आहे कु- कुल्ली सुदाम.
हम्म. सुदाम?
कुल्ली.
कुली सुदाम आहे का तुझी?
नाही. बसवत.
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 हा, पुढे.
माझे नाव आहे शाळेचे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेटेगाव.
हा. हा.
मी मोठा होऊन खूप अभ्यास करणार.
हा, आईचं नाव सांग ना.
सविता.
हा, असं सांग पूर्ण वाक्यात, माझ्या आईचे नाव.
माझ्या आईचे नाव आहे सविता.
हा.
ना माझ्या बाबा ना वडील माझ्या वडिलांचे नाव आहे सुदाम.
शब्बास, छान, मस्त माहिती सांगितली तू, गप्पा पण छान मारल्या. हा, आता आपण सार्थकला विचारू. हा सार्थक, आवाज मोठा काढायचा पण. हा हा.
माझे माझे नाव आहे स माझे माझे नाव आहे सार्थक रामावळण. मी इयत्ता पहिली शिकतो. माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालोंडे बेटेगाव.
हम्म.
माझ्या शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लालोंडे बेटेगाव.
हा.
माझ्या आईचे नाव भाग्यश्री रामावळण. आमची कुली वाळण.
मॅडमचं नाव?
मॅडमचे नाव लुसाली पोपट आवटी.
हा, आणि तुला मोठं बनून काय व्हायचंय ते सांग.
मला मोठं बनून सैनिक व्हायचं.
सैनिक व्हायचंय तुला? आवडतं सैनिक?
हो.
अरे वा, व्हेरी गुड.
पण व्यायाम करायला पाहिजे.
हा, व्यायाम करायला लागेल त्यासाठी, आहे की नाही?
व्यायाम.
करतो ना व्यायाम तू?
हो.
Very good.
Madam ना ते आग लावतात ते ना रिटर्नला ते पण फोडायला लागतं.
हां. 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 हां, बाबा.